नमस्कार मित्रांनो, पुनश्च एकदा आपलं सर्वांचं Shauryamaza या चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण pmkisan योजनेचा जो अठरावा हप्ता मिळणार आहे त्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. तर च- भारतीय शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी शासनाने अनेक योजना राबवल्या आहेत. त्यापैकीच एक महत्त्वाची योजना म्हणजे आपलीच pm किसान सन्मान निधी योजना. ही योजना देशातील लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत पुरवते. या योजनेद्वारे जे पात्र शेतकरी आहेत यांना दरवर्षी सहा हजार रुपये असे तीन हप्ते हे समान म्हणजेच दोन हजार रुपये प्रति हप्ता प्रमाणे दिले जातात. ही रक्कम शेतकऱ्यांच्या डायरेक्ट बँक खात्यामध्ये जमा केली जाते, ज्यामुळे जी मध्यस्थांची गरज पडत नाही आणि भ्रष्टाचाराची ह्या शक्यता नव्याण्णव टक्के कमी आहे. तसेच या योजनेची सध्याची जी स्थिती आहे, या योजनेमध्ये जी लाभार्थी आहेत, सध्या pm किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता जो आहे वितरित करण्यात आला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आत्ताच पाठीमागे वाराणसीला दौरा झाला होता. त्या दौऱ्यामध्ये त्यांनी जे म्हटलेलं आहे की देशातील नऊ पॉईंट सव्वीस कोटी शेतकऱ्यांना हा हप्ता हस्तांतरित केला गेला आहे. हे एक शासनाचे मोठे पाऊल असले तरी अजून सुमारे अडीच कोटी शेतकरी या लाभापासून वंचित आहेत. यामागे प्रमुख असं कारण आहे की प्रशासकीय आणि तांत्रिक काही अडचणी आहेत, या लोकांचे जे आहे हप्ते बाकी आहेत. तर याच्यावरती वंचित राहिलेले जे शेतकरी आहेत यांना एक आशादायक बातमी आपण या ठिकाणी आपण पाहत आहोत. यामध्ये ज्यांना सतरावा हप्ता मिळाला नाही असे जे शेतकरी आहेत यांना त्यांच्यासाठी एक चांगली बातमी आहे. यामध्ये अशी माहिती आहे की विभागीय स्रोतांनी दिलेली जी माहिती आहे, जर संबंधित शेतकऱ्यांनी सरकारने जे घालून दिलेले नियम आहेत, जे अटी आहेत, नियमांचे पालन केले असेल तरच त्यांच्या खात्यात अठरावा हप्त्यासोबत सतरावा हप्ता जमा केला जाईल. याचा अर्थ असा आहे की या शेतकऱ्यांना एकाच वेळी दोन हप्त्यांचा लाभ मिळणार आहे. म्हणजे त्यांच्या खात्यात दोन हजाराच्या ऐवजी चार हजार रुपयेची एवढी रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला जे आहे ई के वाय सी आणि भूलेख सत्यापनाचे जे महत्त्व आहे हे या ठिकाणी कंप्लीट करायचे आहे. सरकारने गेल्या तीन वर्षापासून पात्र शेतकऱ्यांना ई के वाय सी आणि भूलेख सत्यापन म्हणजेच भूमी नोंदणी पडताळणी करण्याची विनंती करत आहे.
जेणेकरून ही प्रक्रिया पूर्ण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तसेच यामुळे शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळू शकतो. अन्यथा अनेक शेतकऱ्यांनी ही प्रक्रिया पूर्ण न केल्यामुळे ते या योजनेपासून वंचित आहेत. तर त्यामुळे त्या शेतकऱ्यांना माझी एक विनंती, ई के वाय सी आणि भूलेख सत्यापन करणे गरजेचे आहे. परंतु दुर्दैवाने अजूनही करोडो शेतकरी बांधव जे आहेत ते या योजनेपासून अपात्र आहेत. यामुळेच सरकारच्या या नियमांचे पालन करणं आवश्यक आहे आणि अशाच शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळणं शक्य आहे. येणाऱ्या अठराव्या हप्त्याबद्दल थोडेसे बोलायचे झाल्यास अशी अपेक्षा आहे की ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात हा हप्ता वितरित केला जाईल. यावर्षी दिवाळी जी आहे ही ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये येत आहे. यामुळे या सन्मान पी एम सन्मान निधीचा जो वितरित अठरावा हप्ता आहे हा दिवाळीच्या अगोदरच वाटप केला जाऊ शकतो. यामुळे शेतकऱ्यांना खात्यात दोन हजाराच्या ऐवजी चार हजार रुपये हे जमा होतील. पण कोणत्या शेतकऱ्याच्या, ज्या शेतकऱ्यांना सतरावा हप्ता मिळाला नाही अशाच शेतकऱ्यांना अठरावा हप्ता आणि सतरावा हप्ता असे मिळून चार हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. तर याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी आणि हा जर व्हिडिओ आपणाला आपणास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपल्यापर्यंत असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पोहोचतील. धन्यवाद.